नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व लाभार्थी भगिनींना स्क्रीनवर दिलेल्या वेबसाईटवरून या पोर्टलवरून e-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या योजनेचे सर्व लाभार्थी भगिनींना आजपासून पुढील दोन महिन्यामध्ये आजपासून पुढील दोन महिन्यामध्ये e-KYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. ही अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आपली आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. आणि याच्यामध्ये जे महिला पात्र आहेत त्यांना आणि जे महिला महिला अपात्र चुकीनं झाले आहेत त्यांनी पण e-KYC करायचा प्रयत्न करा आणि e-KYC करून घ्या. आणि ई के वाय सीमध्ये अत्यंत महत्त्वाचा पॉईंट म्हणजेच की आता आपल्याला ई के वाय सीसाठी स्वतःचं आधार कार्ड व आपल्या पतीचं आधार कार्ड लागणार आहे. पतीचे आधार कार्ड आपले आधार कार्ड टाकल्याच्या नंतर पुढच्या स्टेपला पतीचे आधार कार्ड टाकून e-KYC complete करायची आहे. मग तो डाटा चेक करणार. डाटा चेक केल्याच्या नंतर आपण जर पात्र ठराल आपण जर पात्र ठरत असाल तर आपल्या अकाउंटमध्ये पैसे शंभर टक्के येणार आहेत. मग आमच्या लाडक्या बहिणाने काळजी करायची गरज नाही. पण त्याच्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजेच की e-KYC अत्यंत गरजेची आहे आणि e-KYC करून घेतलीच पाहिजे. e-KYC केल्याशिवाय तुम्हाला पुढील हप्ते मिळणार नाहीत. आणि ही e-KYC दरवर्षी ही e-KYC दरवर्षी करण्यात येणार आहे. आपल्याच एका मागे एक व्हिडिओ घेतलेला होता, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की दरवर्षी लाडक्या बहिणांना e-KYC करण्यात येईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिली होती. तरी पण माझ्या लाडक्या बहिणांना माझी विनंती राहील की तुम्ही e-KYC करायचा प्रयत्न करा आणि सॉफ्टवेअर वेबसाईट आणि अपडेट झाली नाही, वेबसाईट अपडेट झाल्याच्या नंतर तुम्ही वे करायचा प्रयत्न करा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकत आहे, त्या वेबसाईटवर जायचं आणि आपल्या लाभार्थ्यांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि पुढील प्रोसिजर करायचा आहे. आणि त्याच्यानंतर पहा, चला कसं करायचे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये जायचं आहे. गुगलवर जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना टाईप करायची आहे आणि त्याच्याच खाली E K Y C E K Y C option आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पहा व्यवस्थित, त्याला त्याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी लाभार्थ्यांचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे.
आपल्याला या ठिकाणी लाभार्थ्यांचा आधार नंबर या रखान्यात टाकून घ्यायचा आहे आणि खाल्ला कॅप्चर याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याची संपूर्ण डिटेल ॲग्री करून घ्यायची आहे. मला मान्य आहे म्हणून स पूर्वसंमती देऊन टाकली आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन तीन ऑप्शन करायचे आहेत आणि पुढील प्रोसिजर क्लिअर होईल. त्या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर आता सध्या एरर दाखवत आहे. साईट व्यवस्थित सुरू होईल, आ उद्याला साईट सुरू होईल. त्याच्यासाठी आता आपल्याला थोडी वाट पाहावी लागणार आहे. सॉफ्टवेअर अपडेट झालेलं नाही अजून, सॉफ्टवेअर अपडेटच होईलच लगेच. त्याच्यानंतर आपल्याला याच वेबसाईटवर येऊन ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही. माझ्या लाडक्या बहिणांनो, तुम्ही ई के वाय सी केलाल तरच तुम्हाला पुढील हप्ते मिळणार, अथवा तुम्हाला एकही हप्ता मिळणार नाही आणि या योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागेल. नंतर तुम्हाला कुठेही त्याचं निराकरण म्हणजे तिथं त्याचे कुठंही ऑप्शन उपलब्ध करून देण्यात येणार नाही. या दोन महिन्यामध्ये आपल्या संपूर्ण लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायचा प्रयत्न करा.
मोबाईलने तुम्ही ई के वाय सी कराल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.